नमस्कार मित्रांनो, जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आले आहे. जायकवाडी धरणातून सध्या किती विसर्ग सुरू आहे, त्याचबरोबर धरणात किती पाणी जमा होत आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले धरणासंबंधित सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज दहा सप्टेंबर सकाळच्या अपडेटनुसार धरणाचा एकूण पाणीसाठा एकशे एक पूर्णांक बारा टी एम सी इतका झाला आहे. तर त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा पंच्याहत्तर पूर्णांक सहा टी एम सी इतका झाला आहे. जायकवाडी धरणात सध्या पंधरा हजार चारशे साठ क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर धरणातून सांडव्याद्वारे गोदावरी नदीपात्रात तीन हजार एकशे चव्वेचाळीस क्युसेकने विसर्ग सोडण्यात आला आहे. त्याचबरोबर उजव्या कालव्यात सहाशे क्युसेकने विसर्ग सोडण्यात आलेला आहे. जायकवाडी धरणातून एकूण विसर्ग तीन हजार सातशे चव्वेचाळीस क्युसेकने सुरू आहे. तर सद्यस्थितीला जायकवाडी धरण सत्त्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतकं भरलं आहे.